अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्माण संघर्ष समितीचा वंदे वंदे करायचं काय पाय करायचं काय अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा वंदे मातरम वंदे मातरम वंदे मात्र वंदे मात्र भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष असल्या अधिकाऱ्याचा करायचं काय भ्रष्टाधिकाऱ्याच करायचं काय अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा भरून मोजणीच जे आहे पूर्ण जे तुमच्यापाशी पोच करत त्या मोजणीला उशीर एखादा वर्ष आहेत कुणाचं तीन वर्ष आहेत कुणाचे सहा महिने आहेत ह्याला उशीर का इथं एकदम तर स्टाफ नाही